सिबीडी बेलापूरमध्ये हिंदू नववर्षाचं उत्साहात स्वागत, शोभायात्रेत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. नवी मुंबई सिबीडी बेलापूरमध्ये आज हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीच्या वतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत सीबीडीमधील रहिवाशांसह मित्रपरिवार, माता भगिनी आणि नातेवाईकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सकाळी कालीमाता मंदिर, सेक्टर आठ बी, स्वामी विवेकानंद नगर येथून या शोभायात्रेला सुरुवात झाली. पारंपरिक वेशभूषेत सज्ज झालेले नागरिक ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक वाद्यांच्या तालावर नववर्षाचे स्वागत करत होते. शोभायात्रेत लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जण उत्साहाने सहभागी झाले होते. या शोभायात्रेतून भारतीय संस्कृती आणि परंपरांचे दर्शन घडले. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी शोभायात्रेची रंगत वाढवली. हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती आणि सीबीडी रहिवाशांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या शोभायात्रेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. या शोभायात्रेतून नववर्षाच्या उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले.
आपला अ, हिंदू धर्माचा जो अ, नवीन वर्षाचा दिवस आहे गुढीपाडवा, हा वर्ष प्रतिपदा म्हणून आपण साजरा करतो. जसे की आता निसर्गात स्वतः तुम्ही बघा की अ, नवी पालवी फुटलेली आहे, निसर्ग नवचैतन्याने भरलेला आहे, रंगीबेरंगी झालेला आहे. त्याचबरोबर आपण त्याचं स्वागत करण्यासाठी ह्या दिवसाचं गुढीपाडवा साजरा करतो. त्याबरोबर आम्ही ही शोभायात्रा गेले एकवीस वर्ष अ, शोभायात्रा अ, काढत आहोत. म्हणजे शोभायात्रेमध्ये जसं तुम्ही बघितलं की सगळे स- आयोजकच आहेत, म्हणजे प्रत्येक जण इथं आयोजक आहे, प्रत्येक जण आपापल्या परीनं काहीतरी कार्य करून अ, ही लोकांची शोभायात्रा नववर्षाची ही साजरी करतो. आणि याच्यामध्ये सगळे जुळतात, म्हणजे सेक्टर आठ बी पासून ते सेक्टर पंधरा पर्यंत सगळे इथं आलेले आहेत. आणि आमची शोभायात्रा ही गेली एकवीस वर्ष अशाच चैतन्याने निघत आहे आणि हे चैतन्य कायम टिकू नये ह्या कार्यकर्त्यांच्यामुळे. इथे जे मागे दिसतात, मी नुसतं बोलायला आहे पण कार्यकर्ते हे सगळे आहेत, त्या यांच्यामुळे ही शोभायात्रा सुरळीत आणि सु- सुव्यवस्थित आणि उत्तम प्रतीत निघते. आमच्या शोभायात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की यात प्रत्येकजण कॉन्ट्रीब्युटर आहे, म्हणजे आम्ही पैसे एका कुणाकडे कुणाकडून घेत नाही, एका कुणाकडून पैसे घेत नाही, सगळेजण आपलं कॉन्ट्रीब्युशन करून पैसे जमवतात आणि त्यातनं हा सर्व खर्च चालतो. आणि तुम्ही बघाल तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तेच चैतन्य आहे जे माझ्या चेहऱ्यावर आहे आणि अ, असंच कायम म्हणजे गेली एकवीस वर्ष बघत आहोत मी.
सर्वप्रथम सीबीडीतील सर्व रहिवाशांना, सर्व बांधवांना, भगिनींना, महिलांना, ज्येष्ठांना, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही रॅली नाही आहे तर ही एक शोभायात्रा आहे. गुढीपाडव्याच्या निमित्त गेली एकवीस वर्ष अखंडपणे सीबीडीमध्ये सकल हिंदू समाजातर्फे ही शोभायात्रा सुरू असते. या याच्यामध्ये कधीही खंड पडलेला नाही. याच्यामध्ये आपण मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक करत असतो, लहान मुलांना त्याची संधी मिळते. आणि याची सुरुवात कालीमाता मंदिर तिथून आपली ही शोभायात्रेची सुरुवात होते. तिकडनं इकडे आपल्या सी बी डीचा राजा जो आहे तिकडनं साईबाबा मंदिर आणि खाली छत्रपती शिवाजी महाराज चौक, तिकडनं खाली काली महाकाली चौक, तिकडनं आता डी वाय पाटील करून अलबेला हनुमान मंदिराकडे याची सांगता होणार आहे. तिकडे महाप्रसाद म्हणजे आपल्या भोजनाचा पण तिथे आपण आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनामध्ये डॉक्टर ॲडव्होकेट अरुण जोशी आणि येरगावकर सर या सर्वांचं मोठं योगदान आहे, सर्व कार्यकर्त्यांचं योगदान आहे. आणि सर्वच एकंदरीत याच्यामध्ये कोणीही लीडरशिप कोणी केलेली नाही आहे. स सर्व समाजातील सर्व लोक जे आपले स्थानिक नागरिक आहेत यांनी स्वयंस्फूर्तीने या शोभायात्रेचं आयोजन केलं आहे आणि दरवर्षी ते करत असतात. तसेच पोलीस बांधवांचे सुद्धा मी इथे आभार व्यक्त करेन की ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे. आणि सर्व हिंदू समाजातील सर्वांनाच माझ्या पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा एक कोणता ग्रुप नाही आहे, तर पूर्ण सीबीडीतील जे कोणी हिंदू बांधव आहेत, सकल हिंदू समाज यांना एकत्र घेऊन आम्ही गेले एकवीस वर्ष हा कार्यक्रम राबवत आहोत. ही आमची दुसरी पिढी आहे. ह्याच्या आधी आमच्या आमची पहिली पिढी हा कार्यक्रम करायची, तो आम्ही हाती घेऊन आज पुढे चालवत आहोत आणि अजूनही पुढे अजून मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम आम्ही मोठा करू. यंदाही भरपूर लोकांचा प्रतिसाद होता. आम्ही लेझिम, ढोल, कुणी मल्लखांब, वेगवेगळी वेशभूषा करून लोक स्वतःच्या स्वइच्छेने इथे स्वतः कॉन्ट्रीब्युशन करून स्वतः स्वइच्छेने इथे सामील होतात. आणि पूर्ण आम्ही सीबीडी सेक्टर आठपासून सेक्टर एक, सीबीडीचा राजा, सेक्टर तीन, चार, पाच असं पूर्ण फेरून आम्ही अलबेला मंदिर इथे संपवतो. इथे महाप्रसाद आणि महाआरतीचा कार्यक्रम ठेवतो. हा गेले एकवीस वर्ष चालला आणि पुढेही असा चालत चालू ठेवू आम्ही.
सर्वप्रथम हा जो कार्यक्रम आहे हा नववर्ष शोभायात्रा समिती सिबीडी बेलापूर यांच्यातर्फे हा आयोजित केला जातो. आता ही समिती म्हणजे सीबीडीतील सर्व हिंदू बांधव, भगिनी, लहान बाळं हे सर्व याच्यात समाविष्ट असतात आणि हा देशातील हा एकमेव असा कार्यक्रम आहे ज्याच्यामध्ये सर्व राजकीय पक्षातली लोकं, सर्व तळागाळातली लोकं, सर्व घटकातली लोकं एक हिंदू म्हणून एक हिंदू म्हणून एकत्र येऊन हा कार्यक्रम राबवत असतात. आणि हा कार्यक्रम हा आम्ही मागील एकवीस वर्षापासून जवळपास हा आम्ही सिबीडी बेलापूरमध्ये करत आहोत. आणि ह्या वर्षी सर्व हिंदू बंधू आणि भगिनींनी आम्हाला जो उत्सु उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि पुढे आम्ही असाच कार्यक्रम करत राहू. जय हिंद, जय भारत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.